कबनूरला स्वतंत्र नगरपरिषद मंजुरी घेणं, प्राथमिक आरोग्य केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करणे, जलस्वराज्यकडील देणी भागवणे यासाठी यासह अजेंड्यावरील सर्व विषयांना ग्रामस्थांनी मंजुरी दिली. आमदार प्रकाश आवाडे यांची ग्रामसभेस उपस्थिती होती. सरपंच सौ शोभा पवार या अध्यक्षस्थानी होत्या. ग्रामसभेच्या सुरुवातीस ग्रामपंचायत ज्येष्ठ सदस्य मधुकर मणेरे यांनी स्वागत केलं. ग्रामविकास अधिकारी गणपत आदलिंग यांनी या विषय पत्रिकेवरील विषयाचं वाचन केलं. त्यास ग्रामस्थांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. ऐनवेळचे विषय म्हणून कबनूरला स्वतंत्र नगर परिषद व्हावी हा ठराव शांतीनाथ कामत यांनी मांडला. त्यास माजी पंचायत समिती सदस्य जयकुमार कडाप्पा यांनी अनुदान दिलं. तसेच गट नंबर अठ्ठ्याण्णवमध्ये मराठी शाळा प्रांगणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करणे याबाबतचा ठराव करण्यात आला. गायरान गट क्रमांक सहाशे ब्याऐंशीमधील महिला बचत गट भवन इमारतीमध्ये सुसज्ज असे शंभर बेडचे प्राथमिक आरोग्य रुग्णालय सुरू करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. त्याचबरोबर जलस्वराज्य प्रकल्पाच्या वीज बिल भरण्यासाठी पतसंस्थेकडून घेतलेल्या रकमा ग्रामपंचायतकडून भागवण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी जलजीवन मिशन अंतर्गत पुरवणी त्रेपन्न कोटीची वाढीव नळपाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. नळधारकांना घरटी मोफत नळ कनेक्शन देण्याचं आश्वासन आमदार प्रकाशराव आवाडे यांनी दिलं. या गावसभेस उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, प्रवीण जाधव, सैफ मुजावर, सुनील कडप्पा, वैशाली कदम, रजनी गुरव, रोहिणी स्वामी, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष अशोक पाटील, माजी उपसरपंच निलेश पाटील, जलस्वराज्यचे माजी अध्यक्ष मनोहर मणेरे, बबन केटकाळे, अल्ताफ मुजावर, जावेद मुजावर, शांतीनाथ कामत, अजित खुडे, अनिल पाटील, प्राध्यापक शरद कांबळे, तलाठी एस डी पाटील, मंडल अधिकारी राजेंद्र बावणे, कोतवाल शिवाजी चव्हाण, संगीता पाटील, डॉक्टर मीता पाटील, स्वाती कोले, मंगल कडाप्पा, कबनूर नगर परिषद कृती समितीचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार उपसरपंच सुरी सुधीर लेघाडे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.